यानंतर ॲडव्होकेट सचिन शेप सर, वकील सचिव वकील संघ अंबाजोगाई व त्यांचे सहकारी यांच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि आदरणीय रेखाताई ठाकूर व सहकाऱ्यांचा सर्व सत्कार होईल. यानंतर अरविंद मोटेगावकर सर, ओबीसी बारा बलुतेदार तालुका अध्यक्ष यांच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा सत्कार होईल. भारतीय बौद्ध महासभा बीड जिल्हा पूर्व जिल्हाध्यक्ष व्ही बी धनवे सर, तालुका अध्यक्ष होबाळे सर, शहराध्यक्ष आदरणीय भावनाताई यांच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर व रेखाताई तसेच भोशीकर यांचा सत्कार होईल. नाव पुकारल्यानंतर कृपया आपण वरती यावे. अविनाश खोडवे यांच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा सत्कार होईल. हा, राहुल माळी, दिगंबर राऊत, प्रदीप चोपणे, राम गोडके, माळी समाज संघटना यांच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा सत्कार होणार आहे. ज्यांच्या वतीने सत्कार झाला आहे कृपया त्यांनी थोडेस आपण आपल्या स्थानावरती स्थानबद्ध व्हायचं आहे. तुकाराम देवळकर, राहुल कासारे, पटीवडगाव ओबीसी सरकार यांच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय रेखाताई मोशीकर साहेबांचा व बारसकर साहेबांचा सत्कार होईल. विलास ताटे ओबीसी परिषद यांच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा सत्कार होईल. आदिवासी कोळी समाजाच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय रेखाताई ठाकूर ओबीसीच्या सर्व कार्यकर्त्यांचा सत्कार होईल. सत्कार झाल्यानंतर कृपया आपण आपल्या स्थानावरती स्थानबद्ध व्हायचं आहे. आपणास विनंती की कृपया सत्कार झाल्यानंतर आपण आपल्या जागेवरती बसून घ्यायचं आहे.
एकच मिनिट, एकच मिनिट.
सत अलीकडे अलीकडे चला आपण अलीकडे. कास्ट्राईब संघटनेच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा सत्कार होईल. कास्ट्राईब कर्मचारी संघटना.
राहू दे, राहू दे, राहू दे.
महिला आघाडीच्या वतीने आदरणीय रेखाताई ठाकूर आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा सत्कार होईल.
सगळ्यांनी खाली बसून घ्या. चला, मंचकावरती सगळ्यांनी खाली बसून घ्या. चला झालं, चला झालं, प्लीज झालं.
बाकी इतरांनी सर्व खाली बसून घ्यायचं आहे. कास्ट्राईब कर्मचारी संघटना.
चला चला, सगळेजण बसून घ्या, बसून घ्या. मी सगळ्यांचा स्वागत स्वीकारलेला आहे आणि माझी सर्व ओबीसी कार्यकर्त्यांना, नेत्यांना विनंती आहे. झालं, मान्य आहे, ठेवा नाही ते.
ठेवू दे, ठेवू दे, ठेवू दे. या हार तुऱ्याच्या राजकारणातून बाहेर पडा.
यानंतर आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष हे आपणास विस्तृत मार्गदर्शन करतील.
चला. हा, अरे माईक इथे ठेवा. ओय चल बाजूला, चला. राहू दे राजा, हो राजा, राहू दे तिथे. हा, आणि तू बाजूला उभा राहता. मी असताना असं मानतो की आपण जागे कधी होतो, ज्यावेळेस आपल्याला चटका बसतो त्यावेळेस आपण जागे होतो. जोपर्यंत चटका बसत नाही तोपर्यंत आपण असताना जागे होत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. आंबेजोगाई हे एक सनातन वर्गाचं असणारं माहेर घर आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. वंचित बहुजन आघाडी कुठल्या देवाच्या, कुठल्या देवीच्या किंवा कुठल्या धार्मिक ग्रंथ एक सोडून विरोधात नाही. कारण का शेवटी ज्या ग्रंथाला विरोध करतो आम्ही ती इथली असणारी सामाजिक व्यवस्था कशी असली पाहिजे ते ती सांगते, आणि ती म्हणजे मनुस्मृती. जे जे ओबीसी संघटनेमधले आज आरक्षण जाते, जागृत झाले, मी त्यांचा असताना मनपूर्वक आभार मानतो आणि स्वागतही करतो. ही जागरूकता आली.
या जागरूकतेने आपण असणाऱ्या काही गोष्टी शिकल्या पाहिजेत असं मी त्या ठिकाणी म्हणेन. काही गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत. आणि मुळात या देशातले संत आहेत ते मग सा चार्वकापासून सुरुवात होतात, महावीरापर्यंत येतात, बुद्धापर्यंत येतात, वाल्मिकीपर्यंत येतात. त्याच्यानंतर असणारा मग गुरुनानक आहेत, कबीर आहे, तुकाराम महाराज आहेत, त्याच्यामध्ये असणारा संत सावळा महाराज आहेत, असे अनेक आहेत. बंधुभाव हा असणारा वाढला पाहिजे, एकमेकांबद्दल असणाऱ्या प्रेमाची भावना त्या ठिकाणी बाळगली पाहिजे आणि आपण सर्वांना मानासन्मानाने त्या ठिकाणी वागवलं. आता ही असणारी संतांची शिकवण आहे. मनुस्मृतीची शिकवण काही आहे तर माणसा माणसामध्ये मतभेद आहे. ज्या कप्प्यामध्ये तो जन्मला त्याच कप्प्यामध्ये त्याला मरायच्या, वरती जायचंच नाहीये. शिक्षणापासून काही जणांना असणारा वंचित, अधिकारापासून वंचित, हा एक मानसिक खेळ आहे आपण असणारा लक्षात. आणि ह्याला आपण प्रत्येक वेळेस बळी पडतोय अशी असणारी परिस्थिती आहे. थोडाफार सुरक्षितता आपल्याला मिळाली की आपल्याला असं वाटतं की मी आता जग गाठलं. आणि जी सतर्कता बाळगली पाहिजे ती सतर्कता आपण असणारा बाळगत नाही. ती सरकार ज्याला आपण म्हणतो की मी जागृत असलं पाहिजे, सतर्कता पाळली पाहिजे, ती सतर्कता मी पाळत नाही. आणि सतर्कता पाळत नाही म्हणून पुन्हा पुन्हा लढण्याची पाळी आपल्याला या ठिकाणी येते. ही सतर्कता आपण जर पाळली तर मी असं म्हणेन आपल्याला पुन्हा पुन्हा लढण्याची वेळ येणार नाही अशी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, आपण आता जागृत झालो तर कायमचं सतर्क राहिलं पाहिजे हे आपण लक्षात घेतलं. कायमचं सतर्क राहिलं पाहिजे. कायमचं सतर्क नाही राहिलो तर पुन्हा वेगळ्या पद्धतीने मिळालेलं काढून घेण्याचा मार्ग अवलंबलेला जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. आज काढून घेण्याचा मार्ग काही आहे, ओबीसीना मिळालेल्याचं काढून घेण्याचा मार्ग काही आहे तो की ओबीसीला मिळणार नाही, इतर जणच ते खात बसतील अशी असणारी परिस्थिती आहे. ही वस्तुस्थिती आहे. हे ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि नव्यानं ज्याला तुम्ही आरक्षण देणार आहात त्याचं ताट वेगळं असलं, दोघांचं ताट एक असता कामा नये. ही आमची असणारी भूमिका आहे. त्याच्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेतून बाजूला पडलो असं नाही, एवढंच फक्त आहे की पंचावन्न लाख ओबीसीचे सर्टिफिकेट वाटण्यात आले आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की कुठल्याही राजकीय पक्षाने ती भूमिका घेतली नाही की हे जे पंचावन्न लाख चार पाच महिन्यामध्ये सर्टिफिकेट वाचण्यात आलेले आहेत हे बोगस आहेत, खोटे आहेत, ते रद्द करा. ही भूमिका कुठल्याही राजकीय पक्षाने घेतली नाही. वंचित बहुजन आघाडीने घेतली. त्यावेळेस ओबीसीना असं वाटायला लागलं की आम्ही आता त्यांच्या बरोबर, आम्ही तुमच्या बरोबरच आहोत एवढं लक्षात घ्या.
वाटण्यात आलेल्या प-, जात प्रमाणपत्र हे खोट्या पद्धतीने वाटले गेलेले आहे, चुकीच्या पद्धतीने वाटले गेलेलं आहे आणि खोट्या आणि चुकीच्या पद्धतीने वाटल्या गेलेल्या पत्राबरोबर ओबी पत्राबरोबर वंचित बहुजन स्थितीमध्ये आहोत. मी उघड उघड म्हणतोय, आरक्षण द्यावं याचं समर्थन त्यांनी ठामपणे म्हटलं पाहिजे. मानस हा बांधला पाहिजे. नेता बाळासाहेब थोरात ते मग मी ओबीसीना विचारतो की तुमचा पक्ष कुठला? सोडा ना आमच्याकडे या, आमचा हा.
समज झालेला आहे तो मिटल्या पाहिजे. ओबीसीचा आरक्षणाचा धोका हा विधानसभेच्या निवडणूक विधानसभेच्या घ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर आहे. आहे की समाजाचे दोनशे आम्ही निवडून आणणार. आता दोनशे पंचवीस आमदार की ओबीसीची जी मागणी आहे, जनगणनेची मागणी आहे, झाली पाहिजे. काय करू शकता ती तुम्ही वाचा. सभागृहामध्ये त्यांनी पैसे खातले, मतदान दिलं, त्याच्यामध्ये कोर्ट हस्तक्षेप करू शकत नाही. आणि म्हणून जे फ्लेक्स काढलेत, पोस्टर्स काढलेत, पॅम्पलेट्स काढलेत, त्याच्यामध्ये आम्ही म्हटलंय की ओबीसी आता मला सांगा, धनगर माळ्याला मतदान देतो का? कुंभार जो आहे तो घिसा हा आपल्या कवचामध्ये अडकलेला आहे, हे लक्षात घ्या. आपल्याला माहित असेल की धनगर समाजाने बिहारी वाजपेयीला त्यांनी बोलवलं होतं. धनगर समाजाची जी मागणी आहे की आम्हाला असणारा डॉक्टर पाच लाखाच्या वरती लोक होते. दोन महिन्यानंतर निवडणुका झाल्या तर नाही दिली. माझ्याकडे अनेक आम्हाला उमेदवारी नाही, तरी त्याच्या समाजाचा आहे. हे राजकीय पक्ष भूमिका घेतात, त्यांच्याबरोबर घेतलं म्हणजे आणि त्यांच्याबरोबरच्या संघटनांना विचारलं पाहिजे. त्यांनी स्वतःला की तुम्ही स्वतः तुम्ही काढून टाकणार आहात का, तर त्याचं उत्तर नाही आहे. त्याला आधार कुठे? भारतीय संकट आले, तुम्ही जोपर्यंत देवारा काढत नाही त्याच पूजत राहणार, तोच पुढे चालत राहणार. बीजेपीला मतदान दिलं मला काहीच हरकत नाही, उद्धव ठाकरेंना मतदान दिलं काहीच हरकत आली, ओबीसीच्या आरक्षणाच्या वेळ आली आणि तुमच्या बाजूने नाहीत तर का नाहीत? ते उत्तर हे आहे की वाटचाल आहे, हे आपण लक्षात घ्या. बाजूची आहे तिचा आणि म्हणून ओबीसी ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षामध्ये त्यांनी भांडण केलं पाहिजे. एकेकाळी ओबीसीसाठी लढणारा समाज आपणच आहोत आणि लावणारे सुद्धा आपणच आहोत.
मी इथे विचारतो ना, परिवर्तन करणारा दिवस, ज्यात भयभीत वातावरण साजरा करत असताना तिथे जनता राहणार नाही. ओबीसीची